कोणाचे किती उमेदवार निवडून आले, कोणाची संख्या किती आहे यावर पद ठरले जाते. मागच्या 2.5 वर्षातील परिस्थिती वेगळी होती आणि आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळे मुख्यमंत्रीपद कोणाला मिळेल, शिंदे साहेबांना किती पदे मिळतील, मला किती मिळेल याबद्दल मी आत्ताच काही सांगू शकत नाही, असे अजित पवार यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. ईव्हीएम बद्दल पत्रकारांनी विचारले असता सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे तो आला आहे, त्यामुळे ज्यांचा पराभव होतो ईव्हीएम माथी मारले जाते आणि जिंकल्यावर ईव्हीएम चांगले असे बोलले जाते, असेही यावेळेस त्यांनी सांगितले.
नाही, एक मिनिट. कुणी काय करावं ते एकनाथराव शिंदे साहेबांच्या वाटणीला काय जागा येतील आणि कुठली पदं येतील त्याबद्दलचा निर्णय घेण्याचा पूर्ण सर्वस्वी अधिकार हा शिंदे साहेबांचा आहे. आमच्या बाजूला येतील तो आम्हा लोकांना आहे, त्यांच्याबद्दल मी कसं सांगू शकतो?
तुमचं मुख्यमंत्री म्हणून जास्त नाव चर्चेत आहे, तुमच्या कार्यकर्त्यांकडून.
नाही, कार्यकर्त्यांना काही जरी वाटत असलं तरी शेवटी प्रत्येकाची संख्या किती आली, कुणाचे किती लोक निवडून आलेत याबद्दल पण पाहिलं जातं. मागच्या 2.5 वर्षापूर्वीची गोष्ट वेगळी होती, आताची परिस्थिती वेगळी आहे.
अमोल मिटकरी यांनी जे ट्विट केलं आहे
कशाबद्दल?